म्हणजे काँग्रेसची स्थापना झाली त्यानंतर स्वातंत्र्याच्या आधी त्यांना ते स्वातंत्र्य सेनानी ते काही वर्ष जेलमध्ये पण राहिले आणि पहिल्याच मंत्रिमंडळामध्ये त्यांना मंत्रिपद दिलं गेलं. ते मंत्रिपदसुद्धा काही दिवस ते गृहमंत्री होते, काही दिवस रेल्वे मंत्री होते. रेल्वे मंत्री असताना एक किस्सा असा होता की ते दिल्लीला एका मीटिंगमध्ये होते आणि त्यावेळेस दक्षिण भारतामध्ये रेल्वेचा ॲक्सिडेंट झाला. त्यांना जेव्हा ती बातमी समजली तेव्हा नैतिकतेचा आधार घेऊन त्यांनी तात्काळ राजीनामा दिला. पंडित नेहरू वगैरे सगळ्या मंडळींनी त्यांना आग्रह केला की याच्यात तुमची चूक नाही, एवढा मोठा देश आहे, एवढं मोठं रेल्वेचं जाळं आहे, थोडाफार ॲक्सिडेंट होणार आहे. परंतु त्यांनी नैतिकतेने राजीनामा दिला की मी एवढा सगळा कारभार पाहू शकत नाही आणि त्यामुळे मी तो राजीनामा देतोय आणि तो राजीनामा स्वीकारला गेला. तर अशा प्रकारचा आदर्श असणारे आपले भारतीय पंतप्रधान पाहिले आपण किंवा राजकीय लोक जर पाहिले तर अशी एकमेव विभूती असेल की अतिशय साधं जीवन जगून आपल्या तत्वांवर ठाम राहून त्यांनी भारताला आणि जगाला दाखवून दिलं की एक मोठा राजकारणी पंतप्रधान माणूस सुद्धा अतिशय साधे साधं जीवन जगू शकतो. पवार सरांनी उदाहरण दिलं. त्याच पद्धतीने जेव्हा पंडित नेहरूंनंतर ते पंतप्रधान झाले, अवघ्या अठरा महिने त्यांना पंतप्रधान पदाचं हे पद हा कालावधी मिळाला. त्या अठरा महिन्यामध्ये सुद्धा त्यांनी अतिशय स्वच्छ कारभार केला. आणि त्यातला एक किस्सा असा आहे की त्यांच्याकडे इम्पाला कार होती, पंतप्रधानांकडे इम्पाला कार असते त्यावेळेस होती की कोणी बाहेरचे सेलिब्रिटी किंवा मोठे राजकीय व्यक्ती आले, पंतप्रधान किंवा कोणी आले तर त्यांना एअरपोर्टपासून नेण्यासाठी इम्पाला कार असायची. त्या इम्पाला कारचं त्यांना काही कौतुक नव्हतं, पण त्यांचा त्यांचे जे दोन मुलं होते, अनिल शास्त्री आणि सुनील शास्त्री, त्यांना मोठं कौतुक होतं. ते बघायचे, हात लावायचे त्या गाड्यांना. एके दिवशी शास्त्रीजी बाहेर मिटिंगला गेले, संध्याकाळची वेळ होती आणि त्यावेळेस हे दोघं पोरांनी ठरवलं, ड्रायव्हरला मॅनेज करून आग्रह करून ती गाडी काढली आणि मित्रांकडे फिरायला घेऊन गेले, कारण त्यांच्याकडे प्रायव्हेट गाडी नव्हती. फिरायला घेऊन गेले. त्यानंतर शास्त्रीजी घरी आले, त्यांनी पाहिलं मुलं दिसत नाही, त्यांचं गाडीकडे लक्ष नाही, पण मुलं दिसत नाही, झोपले. आणि सकाळी लवकर उठल्यानंतर त्यांनी पाहिलं की गाडीचं पार्किंग पण वेगळ्या ठिकाणी आहे. त्यांनी ड्रायव्हरला विचारलं, ड्रायव्हरने सांगितलं असं असं कारण आहे, मुलांनी आग्रह केला.
आणि आम्ही थोडं फिरायला गेलो. त्यांनी व्यवस्थित विचारलं की किती किलोमीटर गाडी फिरलेली. ड्रायव्हरने सांगितलं की चौदा किलोमीटर गाडी फिरलेली. मग तो जो दुसरा एक व्यक्ती असतो की गाडीच्या नोंदी ठेवत असतो पंतप्रधानांच्या गाडीच्या, कोणत्या रस्त्याने गेली, किती किलोमीटर गेली, कोण होतं गाडी, तर त्या सगळ्या नोंदी करणाऱ्या व्यक्तीला सांगितलं की हे चौदा किलोमीटरला लागलेलं पेट्रोल डिझेल जे असेल ते सगळं माझ्या पगारातून कपात करण्यात यावं. म्हणजे जे कुणालाही माहिती नाही, त्यांना फक्त एकट्यालाच माहिती होतं, त्यांच्या कुटुंबालाच माहिती होतं, तरीसुद्धा त्यांनी की हा शासकीय पैसा आहे आणि याचा गैरवापर होऊ नये म्हणून त्यांनी अशा छोट्या छोट्या गोष्टींसुद्धा त्याग केला. ही त्यागी वृत्ती त्यांना महात्मा गांधींकडून मिळाली. सरांनी आता उदाहरण दिलं लाल गव्हाचं, तर त्यावेळेस त्यांना कळलं की आपण दुसऱ्या देशावर डिपेंड आहोत, कशासाठी? खाण्यासाठी. आणि तोही असा ब्लॅकमेल करतोय की युद्ध रोखा नाही तर आम्ही तुमचे गहू रोखू. त्यावेळेस त्यांनी देशाला आव्हान केलं की आपण एक दिवसाचा उपवास करू, म्हणजे तेवढा गहू आपल्याला कमी लागेल आणि आपण अन्नधान्याच्या बाबतीत स्वयंपूर्ण कसे होऊ, हे मंत्रिमंडळामधून त्यांनी विषय काढला आणि जय जवान जय किसानचा नारा दिला. संपूर्ण भारताचं लक्ष या घोषणेकडे गेलं की हे दोन फॅक्टर किती महत्त्वाचे आहेत देशाच्या विकासासाठी, जवान आणि किसान. त्यानंतर त्या गोष्टीला महत्त्व आलं. सांगण्यासारख्या खूप गोष्टी आहेत, पण आता वेळेची मर्यादा आहे. आपल्या विद्यालयातर्फे दोघं गुरुजींना मी विनम्र अभिवादन करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद.